Hello everyone, good morning. मी दीपाली घाडगे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मम्मी पप्पा जाणार आहेत मुंबईला. सो बघू गणिष्काचं कसं काय. गणिष्का तर रडेलच, कारण की तिला तर बाऊ पाहिजे असते. माहीत नाही ती काय करते, राहते की नाही, कारण की आम्ही अजून आहोत थोडा दिवस. सो बघूया.
कपडे बघा राहिले.
ताईच्या पाय पड का नाही?
अगं बाय, माझ्या बाहेर चल, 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 राहू दे, चल. अगं राहू दे, जा.
या ताईच्या पाया पड का नाही? मोठी तुझ्यापेक्षा.
हा. आई नाही येत. बाय बाय. बालू कुठे?
बाय करायला बाय.
बसायला.
चांगला भांडणं करून आणि बाबू सांगतो काय वावे करू नका.
बाबू.
चल येते पिल्लू.
आई आई आई. हा.
खाऊ दे, खाऊ दे आता, खाऊ दे.
ए ए, माझं आहे म्हणा, माझं आहे.
मांजर धर, मांजर धर,
ए, माझं आहे. खा म्हणा, खा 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 म्हण त्याला, खा खा खा.
मांजर पकड.
चला टाटा, बाय बाय. जा मग उद्या. उद्या विचारतो फोन.
हा. हा, काय करतो गाडी?
महिन्यामध्ये हा महिन्यामध्ये
या आपण जाऊ. आजोबा येत आहेत. आजोबा येत आहेत, आजोबा.
आता गाडी घेऊन येतो. हो.
Tata bye bye. आपण जाऊ, आपण जाऊ, चल. हा, करवंदाची चटणी बनवते.
करवंदाची चटणी बनवू. खाणार काय झालं याला?
जी म्याव. हे घे, खा. गणेश पण खाते अंड. हम्म. म्याव कशी खाते? ले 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 ले. काय म्याव जेवते.
जेवते.
खाता येऊ मी.
असं खाते बघ ना, तिच्या तोंडाकडे बघ.
माझं भात आहे. बाय बाय ग.
काय सर्दी झालं ग पोराला.
कसं खाते?
त्याच्या पुढे नाचवते का काय? अरे मग झालं त्याचा फुगलं. चालते वाटतं मला.
खा.
ए हे खा. आता काय देवा करा.
घे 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 बी म्याव घे म्याव घे.
हे म्याव खा, म्याव खा, म्याव खा, म्याव घे. हे म्याव खा.
घे घे.
राम्याच्या मरतोस काय? त्याचा मी गाडी. खा खा, चार त्याला चार. नको त्याला, नको. त्याचं पोट भरलं. दे इकडं. ठेव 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 वरती खाली ठेव. खा म्हणून. खाऊ खाऊ खा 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 खा. नाही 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 खायचं. त्याचं पोट भरलं भरलं भरलं. त्या मेवला त्याला मरता उपाय नाही. काय करू काय नाही त्या मेवला आता. पण मरू दे ना, पण तू खाली सुद्धा पडशील ना. इकडे एक पाय टाकशील, तिकडे एक पाय टाकशील. काय पडलो माझा. खाऊ खाऊ हा खा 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 खा.
खाव खाव.
नाही खाऊ खाऊ. तुझं पोट भरलं, फुगलं, पोट फुगलं असेल. पडशील आता बघ.
ये पोरी.
पडलेच म्हणजे खाली जाऊ का? ते पा हे काढून ठेव गाडीला. रात्रीचं काढून काढून ठेव. सकाळ सकाळ घालू, सकाळ घालू, काढून ठेव. हा ठेव. सण सकाळ घालू आपण. खाऊ त्याचं मी काढा.
ये खाली बस एकदा किती उड्या मारत होती मगाशी.
चाल चाल चाल. खा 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 हा खा खा खा. चार त्याला. हो खा खा हे खा भात खा.
खा खा म्हणा खा.
मी कसा खाल्ला भात, तू खा.
तू खाल्ला? कसा खाल्ला तू? असा खाल्लास?
हम्म.
कुणी चारला?
आय
आईने. या आईने.
या या या.
हो, कुणाची आई ती?
माझे
माझी.
माझे
माझी.
पडायचं वाटतं पण आता तुझं
होय. तुझं नाव काय?
बेबी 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 बेबी.
याची एक चड्डी घाल. काय नाव तुझं?
कसं कुठं कुठं
कसं कसं?
अलाराम लाव.
लवकर उठ.
मला नाही उठवायचं लवकर. तू अलाराम लाव म्हणजे उठू वाजलं की.
मला कुठं लावायचं?
हा.
आई लवकर बसली.
दिसली दिसली दिसली.
पकडली.
दिसली दिसली दिसली.
ये बायला पकडली.
हम.
ये भैया, ते घाबरलं माणसं.
बाबाई.
पडशील हा?
बाबाई.
नाच नाच. ये ये नाच. ये ये.
खाली.
थांब थांब थांब. नाच.
बाबाई
बाबा काय भैया.
दारू प्यायला का काय? दारू प्यायला पोरा नाही दारू प्यायला
दारू प्यायलीस तू? दारू प्यायलीस काय?
नाही. खाऊ का नाच गाजर खाऊ का नाच. बाय तू बाय तुझ्या आईकडे गेली ना पुण्याला, एवढं एवढं नाचत नव्हतं. दे बाबा. हा दे बाप्पा. खाऊ नाही, खाऊ नाही, खाऊ.
काय करतेस ग त्याला? चोर चोर चोर.
झोपायला ये, चल झोपायला ये. ए झोपायला ये. उठली उठली नाही.
चल झोप आता, चल.
बघ खाली तर मग रात्रीला खाईल. आता झोपलं ना, आता उठून खाईल मग. झोपून द्या, तो उठलं की खाईल. तो बाप्पा.
लाईट बंद करा, आपण झोपलो.
तिच्या माग माग कुठे गेली? तिच्या माग माग गेली ती. झोप झोप.
डब्बा.
त्याला असू दे. झोप झोप आता.
गाय करा, गाय करा.